अ, माझं नाव प्रिया. अ, मी अ, वर्धेवरून बोलत आहे. मला अ, तुमचा क्लास जॉईन करायच्या आधी खूप सारे pimples होते आणि अजून pigmentation पण भरपूर होतं. माझ्या इथे केसात पण pimples यायचे. अ, नंतर मी डर्मेटॉलॉजिस्टकडे पण ट्रीटमेंट घेतली आहे तीन महिन्याची. तिथे फरक अ, म्हणजे चांगला जाणवला होता, पण ते त्यांचं मग मेडिसिन वगैरे घ्यावं लागत होत्या प्र- प्रत्येक महिन्याला. मला ब्लड इश्यू होता, म्हणजे माझं हिमोग्लोबिन कमी होत होतं, त्याच्यामुळे मला हे सगळं येत होतं pimples. माझ्या ताईची फ्रेंड आहे, ते तुमचे स्टुडंट होते आधी. तिने नाही का मला हा क्लास सजेस्ट केला. मी जॉईन केला तुमचा. शायद मी ना मंथ म्हणजे तुमचा क्लास होऊन एक हप्ता जास्त झाला होता, त्याच्यानंतर जॉईन केला होता मी. अं, शायद ऑगस्टमध्ये वगैरे केला असेल, ऑगस्ट किंवा सप्टेंबरला वगैरे. तेव्हापासूनचे मी तुमचे स्टुडंट आहे आणि इतका छान अं, म्हणजे रिझल्ट आहे तुमच्या क्लासचा की ऍक्च्युली मी आता काहीच नाही लावत, सगळं नॅचरली. म्हणजे मी अं, कुठलं म्हणजे मॉइश्चरायझर नाही लावत, नाईट क्रीम पण नाही यूज करत, काहीच यूज नाही करत आणि कुठल्या मेडिसिन पण नाही खात मी. तुम्ही जे ज्या पद्धतीने मला ज्युसेस वगैरे सांगतात त्या पद्धतीने ज्युसेस वगैरे घेते मी. माझं म्हणजे एच बी पण थोडं मेंटेन आहे. थोडं कमी जास्त लेवल झाली एच बीची की थोडे इथे थोडे pimples यायला लागतात मला. दुसरी गोष्ट म्हणजे अं, तुम्ही इतक्या छान म्हणजे सांगतात ना प्रत्येक गोष्टी की अं, त्याच्या आता अं, दोन तीन लेडीच्या आधी एक लेडी म्हटलं होतं ना की झोपताना तुमचा आवाज कानामध्ये गुंजतो, सेम माझ्या पण सोबत तसं होते. म्हणजे तुमच्या क्लासची एकदम सवय झाली आहे.